त्यावेळेचा नांगर लहान होता.
नाही, ते म्हणजे जर 6 बैल धरले तर 15 नंबरी नांगर असे आणि 4 बैल जर धरले तर ते 11 नंबरी नांगर होता.
हा. बर.
आणि आता हे ट्रॅक्टरचे जे आहे तो आहे 100 नंबरी.
हा. किती फरक पडला?
हा.
रायनागडी समजा आमचे जे शेत आहे.
6 पट.
हा.
नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि मी आज नागी गावातील जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्यासोबत इथं बसलेलो आहोत. काही प्रश्नांची उखल आपण या ठिकाणी करू. म्हणजे शालिग्राम भाऊ, तुमचं वय काय आता?
माझं रनिंग 67 चालू आहे.
67.
हा.
म्हणजे आता तुम्ही 67 म्हटल्यावर ट्रॅक्टरच्या आधीची पण शेती पाहिली, म्हणजे बैलाची पण शेती पाहिली आणि आता ट्रॅक्टरची पण हे घेत आहे.
हा. हा हा. हा.
तुमच्याकडे जमीन किती आहे?
30 एकर शेती आहे.
30 एकर.
हा.
बरोबर आहे ना? आता मला दिसते की आता तुमचे सगळे शेत काळेभोर झालेले आहेत.
हो.
आणि ज्या शेतकऱ्याचं काळेभोर शेत झालं नाही या सीझन मध्ये आपण काय म्हणतो त्यांना?
बुवा, आज शेतकरी काहीतरी म्हणजे दुर्लक्ष, निष्काळजी, दुर्लक्ष करणारा.
निष्काळजी, दुर्लक्ष. हा, करणार
दुर्लक्ष करणारा आहे किंवा निष्काळजी
निष्काळजी
निष्काळजी आहे बाबा,
आहे किंवा याचं काही आता
आहे. हा.
गयाटे आहे,
हा.
गयाटला
हा.
गयातला आहे बा.
हा.
गयाटला आणि असं आपण त्याकडे बघतो.
हा.
बरोबर आहे ना? म्हणजे आता आपल्याला शेत नांगरणे हे कंपल्सरी झालं.
हा. हा.
एखाद्यानं जर शेत नांगरलं नाही तर आपण त्याला गयाटला म्हणतो आणि तो लॉजिकली शेत नांगरतोच.
नाव ठेवतो.
नांगरते, हा.
आपल्या सगळ्यांना असं वाटतं की शेत नांगरणं आवश्यकच आहे
हो,
हो.
आणि शेत नांगरलं नाही तर काय होईल?
पिकत नाही बुवा, जमीन तपत नाही.
तपत नाही.
जमीन तपत नाही.
हा.
म्हणजे आता तुम्ही तुमचं शेत नांगरता आता, तर तुमचा काय काय उद्देश आहे?
हा. त्याच्या मागे उद्देश म्हणजे बुवा जमीन पलटी बसणे आणि जमीन तपणे.
बर बर.
हा.
जमीन तपणे, जमीन पलटी बसणे, आणखीन?
हा, हा. आणखीन बुवा काही समजा आपला जे कचरा आहे, तणकट आहे, ते दबून जाते आणि ते मग निघत नाही.
बर.
हा.
तणाचं बी नष्ट करणे असं म्हणू ना आपण
नष्ट. हा हा
हो,
त्याला.
हा.
म्हणजे तणाचं बी तुम्ही इथं नष्ट करता,
तणाचं बी नष्ट करणे.
हा.
त्याच्यासाठी एक तुम्ही नांगरता.
हा.
दुसरं तुम्ही सांगितलं की पलटी देता, म्हणजे तुम्हाला भुसभुशीत करायचं असेल हा उद्देश असेल आणि त्यासाठी आपण हे नांगरतो.
हा हा. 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 हा.
आता सध्या नांगरणीवर काय खर्च होतो तुमच्या इथं?
नांगरणीवर तर 1500 रुपये एकर समजा.
1300-1500 रुपये एकर.
1500 रुपये एकर.
एकर.
हा.
आता हे नांगर असं नांगरलं आणि हे नांगरल्या नांगरल्याच पेरता येईल याच्यामध्ये अजून काही करावं लागतं?
नाही नाही, त्याच्यात वाई करावंच लागते.
वाई करावं लागते, रोटर मारा लागते, टिलर मारा लागते.
रोटर किंवा मग टिलर मारणे.
बर. त्याचा काय इथं भाव आहे?
त्याचा जवळजवळ 800 रुपये.
800 रुपये.
हा.
म्हणजे तुमचं एक नांगरणीवरचा खर्च 1500 रुपयापर्यंत पहिला
हो
हा.
आणि दुसरा 800, म्हणजे 2500 पर्यंत तुम्हाला हे होतं.
हा. हा.
आणि त्यानंतर पेरणीच्या वेळेस हे पास वगैरे मारावं लागत असेल,
मार.
हा.
कारण त्याची पेरणी होत नाही.
हो,
हम्म.
बरोबर. आता हे आपल्याला आवश्यक पण खर्च वाटतो.
हा.
म्हणजे एखाद्याला जर मी म्हटलं की हे करू नका तर हे असं वेगळं वाटेल.
हा.
वाटेल.
हा.
हो हो,
म्हणजे हे कदाचित माझा प्रश्न पण पचनी पडणार नाही.
पडणार.
नाही, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे जसं त्या एखाद्या शेतकऱ्याचं नांगरलं नाही तर तुम्ही म्हटलं की हा गळ्यातलेला आहे, तर माझ्यासारखा एखादा साहेब जेव्हा येणार आणि असं म्हणणार की शेत नांगरू नका, तर कदाचित म्हणणार याला काय समजते.
हा. हं. हा.
बरोबर आहे.
आणि ते समजण्यासाठीच मी तुमच्याकडून जाणू इच्छितो की तुम्ही आता मागच्या पिढीतली पण शेती पाहिली, म्हणजे ट्रॅक्टर नसणार याच्या, तुमच्याकडे 30 एकर जमीन आहे म्हणता, आधी तुम्ही जमीन किती वर्षातून नांगरायची किंवा तुमचा चक्कर किती वर्षातून यायचा त्या जमिनीला?
हा. न हा. हा. नाही, आधी म्हणजे 2 वर्ष 3 वर्ष लागायचे.
बर,
2 ते 3 वर्ष लागायचे समजा नांगरण व्हायला.
म्हणजे दरवर्षी तुम्ही नांगरायचे नाही.
नाही नाही.
आता त्यावेळेस जे नांगरायचे तर नांगर किती बैलाचा होता?
हा. तो 4 बैल किंवा मग धरला तर 6 बैल.
4 बैल.
6 बैले.
हो.
आता तो गावामध्ये नांगर असेल ठेवलेला कुठेतरी, है ना?
हा. हो.
आता जर समजा तो नांगर आणि तुमचा ट्रॅक्टरचा नांगर जवळ ठेवला तर कसे दिसतील?
हा. नाही, हा तो पिलूच दिसते त्याच्या पुढे.
तो पिलूच आहे आणि आता ट्रॅक्टरचा मोठा आहे.
हो.
म्हणजे तुम्ही नांगरत पण होते तरी ते नांगर छोटा होता.
मोठा आहे. हो. हो.
आज मात्र तिचे तुम्ही जास्त खोल करताय आणि तेव्हा छोटा होता तरी तुम्ही सांगता 3 वर्षातून पाळी येत होती.
हो. हो हो.
आता मात्र मोठा आहे तरी तुमची पाळी किती याच्यातून येऊन राहिली?
दरवर्षी.
दरवर्षी जीवन आहे.
दरवर्षी येऊन राहिली त्याची, बरोबर ना?
हो.
म्हणजे आधी तर नांगरत नव्हती तुम्ही, पिकत होतं त्यावेळेस.
आधी पिकत होता.
म्हणजे बघा, आधी तुम्ही खतही कदाचित त्या आधीच्या काळात गेले तर खतही देत नसाल,
नाही नाही, रासायनिक खत नव्हतं.
रासायनिक खतच नव्हतं त्यावेळेस.
नव्हतं.
रासायनिक नव्हतं तरी तुमची जमीन पिकायची.
हा.
म्हणजे जमिनीमध्ये मला सांगा त्यावेळेस कस होता का आता कस आहे?
हो. नाही, त्यावेळेस कसं.
त्यावेळेस कसं
आता जमिनीतला कस होत आहे,
नाही, आता जमीन कडक वाटते, त्यावेळेची जमीन नरम वाटायची.
नरम होती.
हो.
म्हणजे आता तर तुम्ही दरवर्षी नांगरून राहिले तरी जमीन कडक वाटते आणि त्यावेळेस दरवेळेस नांगरायचे नाही, म्हणजे 3 वर्षातून यायचं आणि तोय म्हणजे आता मी म्हणतोय फंटी मोठी आहे, त्यावेळेचा नांगर लहान होता.
हो. हो. नाही. हो. नाही, ते म्हणजे जर 6 बैल धरले तर 15 नंबर नांगर असे आणि 4 बैल जर धरले तर ते 11 नंबर नांगर होता.
हा, बर,
आणि आता हे ट्रॅक्टरचे जे आहे तो आहे 100 नंबर.
हा,
आता आमचं
किती फरक पडला?
हा.
लायनागडी समजा आमचे जे शेत आहे.
6 पट.
हा.
ते शास्त्र असं सांगतंय की म्हणजे आता सगळ्याजवळ मोबाईल आहे आपल्या, गुगलवर जर गेलं आणि गुगलला एक प्रश्न विचारला की सेंद्रिय कर्बाचे या शेतीमध्ये काय काम आहे, तर ते तुम्हाला सांगते की जसं माणसाच्या यातला हिमोग्लोबिन आहे तसा जमिनीमधला काय सेंद्रिय कर्ब म्हणजे महत्वाचा घटक आहे.
हा. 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 हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन. हं.
ते जर जमिनीमध्ये कमी झाला तर काय होईल? जमिनीची सुपीकता कमी होईल.
कमी.
आता या नांगरणीमुळे मात्र तो जो सेंद्रिय कर्ब आहे तो मोठ्या प्रमाणात कमी होते.
हा.
साधं गुगलला विचारलं की गुगल त्याचं उत्तर देते, याच्यामुळे येऊन राहिला सेंद्रिय कर्ब हा कमी होतो. तुम्ही वाटलं तर टाईप करून ठेवा आणि वाचा, तुम्हाला संधी देईल वाचण्याची. आता तरी पण आपण का नांगरतो मग? म्हणजे एका इकडे जमिनीची सुपीकता पण कमी होऊन राहिली.
हो.
म्हणजे मगा तुम्ही जे उत्तर दिले ना,
म्हणजे आपण जमीन नांगरली तर आपल्याला समजा जे तण आहे हे लेट निघते, अशा भावनेनं आपण नांगरणी करतो.
हा. हा, बर, बरोबर आहे, राईट राईट. म्हणजे तुमचा अंदाज किंवा तुमचा तो अनुभव आहे.
हो.
पण आता मी काय म्हणतो की तुम्ही आता प्रगतशील गट आहात, राज्याला दिशा देणारा गट आहे, है ना? म्हणजे तुम्ही असा प्रयोग करावा जो शास्त्रशुद्ध असेल आणि तुमचा मोघम नसेल. म्हणजे यावर्षी तुम्ही करून बघा कुठे करायचं. मी काय म्हणतो माझ्यावर भरोसा ठेवू नका, तुम्ही तुमच्या आता बुद्धीनं तपासा. तुम्ही सांगितलं की आधीच्या काळी तुम्ही कशासाठी नांगरायचे?
जमीन तपण्यासाठी.
तपण्यासाठी, बरोबर ना?
हो.
आता तपण्यासाठी जमीन जर म्हटलं तर मी म्हणतो की एखादं घर बंद केलेलं आणि एक घर दरवाजे ओपन केलेलं, कोणतं जास्त तपते?
नाही नाही, बंद.
बंद केलेलं.
बंद.
बंद केलेल्या घरामध्ये तुम्हाला थांबवलंही जाणार नाही.
नाही, कधी ठेवाच लागत नाही ना.
हो हो, ते गरम होत.
हा, गरमावट होणार, म्हणजे तिथे जास्त तपते आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये कमी तपते.
वास मारते ते. हा. हो. हा. खाऊन त्याची हवा पास होते.
मग आता हे जमीन कोणती तपन जास्त, बंदवाली का दरवाजे खिडक्या ओपन केलेली?
नाही, बंद झाली.
नाही, बंद झाली. बंद झाली.
म्हणजे ते होते.
हा.
दुसरं सांगितलं की यांनी तणासाठी हे नांगरायचे, पण त्यावेळेस तण कोणते होते ज्याच्यासाठी नांगरायचे?
हा.
कुंदा आणि हराळ.
हो.
जिथे म्हणजे तुमचा नांगर तिथेच फिरायचा, कारण ते दोन्ही तण असे होते त्या काळचे की पीक घेतो म्हटलं तर येणारच नाही.
हा. नाही.
बाकीच्या तणामध्ये तुमच्याकडे उपाय होता, पण कुंदा आणि हराळ जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये नष्ट केली नाही, काश्या वेचल्या नाही, तर तुमचं तिथे पीकच धग धरत नव्हतं आणि म्हणून तुम्ही नांगरायचे ते छोट्या नांगरानं.
हा. हा. हा.
म्हणजे तणासाठी नक्कीच आपण जमीन नांगरायचो, पण कोणत्या? हराळ आणि कुंदाटी. आज तुमच्या शेतामध्ये कुठं हराळ कुंदा आहे का?
नाही.
म्हणजे त्या तणाला नांगरायचं काम नाही.
हा.
दुसरं तुम्ही म्हटलं की बा यानं बी नष्ट होते, पण मी काय म्हणतो की आता एखादा धुरा किंवा काही जण गव्हाचं काळ पेटून देतात ना, ते सगळं पेटून दिल्यानंतर बी संपायला पाहिजे, तिथं तण येत नाही का?
हा. हो. येते.
तुम्ही धुरे पेटून देता, तण येत नाही का?
येते येते येते.
मग इथंच मी बी संपवलं म्हणजे इथं तण येणार नाही का? उलट तुम्हाला असं आता तुम्ही अनुभव घेऊन पहा, म्हणजे मी सांगतो त्यावर विश्वास न ठेवता मी असं म्हणतोय की या जमिनीमध्ये नांगरल्यावर काय केलं तुम्ही, काही बी वर राहिलं, काही मधल्या थरात आणि काही खाली सोडलं.
हा. हा.
तीन तीन जागा, तीन जागा.
आता पाऊस आला तर हे तीन टप्प्यात निघते.
हो.
ज्या जमिनीत नांगरलं नाही तिथं बी कुठे पडलं? वर.
वर बोलला.
निघताना कसा निघेल ते?
सारखं.
एक सारखं नाही.
एक सारखं निघालं तर तुम्हाला पास मारता येईल आणि नंतर पेरणी करता येईल.
हो.
आता इथं मात्र किंवा तणनाशक आता आपण मारतो, तणनाशक मारता येईल.
हो.
इथं काय होऊन राहिलं, पेरणीच्या वेळेस नंतर तुम्ही तणनाशक मारता, नंतरही येते, आणि सोयाबीन सोंगणीच्या वेळेस पहिले तण कापा लागते, नंतर सोयाबीन करायचं.
हा. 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 नंतर सोंगा लागतो.
म्हणजे आणि ते कोणतं तण, त्याच्यात काही हराळ नाही, कुंदा नाही, जे तर आपण पहिले तसंच कंट्रोल करायचो.
नाही नाही, हे गवत. हो.
किंवा आता जिथे हे दोन्ही इकडे प्रॉब्लेम आहे, म्हणजे याही जमिनीत प्रॉब्लेम आहे, त्याही जमिनीत प्रॉब्लेम आहे, सारखाच आहे, कारण तण बाहेरून येतं, बी कितीतरी बाहेरून उडत येतं.
हो.
म्हणजे तणासाठी पण आता वाटते नांगराची आवश्यकता आहे.
नाही नाही, पहिले एक साहेब आणखीन एक बाई होती पहिले की तण नष्ट करायची. म्हणजे त्या इतकं तर डोकं नव्हतं त्यावेळेस समजा शेतकऱ्याला, पण जमीन अर्धी नांगराची आणि अर्धी बिन नांगरली राहायची का नाही, तर त्यावेळेस एक पाणी पडल्यानंतर त्याला ढायण म्हणत, ढायण.
हा हा, बरोबर,
तर ते आम्ही ढायण करत होतो, तर त्या ढायणमुळे ते काय होत होतं, जे निघालेलं तण आहे एक वेळ तर ते पूर्णच नष्ट होऊन जात होतं.
हा बरोबर
हा, तर ते वाई आता बंद झाली.
बरोबर,
आता ते वाई बंद अशी झाली की लोक आता पाऊस आला की लगेच लगेच पेरण्या करतात.
लगेच लगेच पेरणी करतात.
तर ते जर ढायण जर केलं म्हणजे आम्ही त्याला ढायण म्हणत होतो.
बरं,
हो.
बरोबर आहे.
हा,
आता अनेक जण काही जण म्हणतात की म्हणजे आपण पाल तणाचा मुद्दा आपण चर्चा केली, म्हणजे त्यातून आता तुमचा निर्णय तुम्ही मला सांगायचा आहे काय होईल तर.
हो. हो.
दुसरा आपण एक मुद्दा पाहिला की जमीन तापण्याचा, तो पण झाला.
हो.
काही जण म्हणतात की जमीन भुसभुशीत करण्यासाठी हे करतोय आपण, म्हणजे नांगरतोय, असे बरेच जण सांगतात.
हो. हो.
आता या काळ्या मातीचा स्वभाव असा आहे, हे कडक ढेकूल आहे, पाणी नाही तरी हे दगडासारखं ढग हे होतं, म्हणजे काळी माती उलणार म्हणजे उलणार, आणि याच्यात पाणी पडू द्या, हे लोण्यासारखं होतं, याला नरम करण्याचा काही प्रश्न नाही.
हो. कडक आहे हो. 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 नाही.
म्हणजे जमिनीला आज भेगा जरी असतील तर पहिलं पाणी येऊ द्या, भेगा गायब होतात,
हो. हो.
आणि मूर्ती
पाणी मुरते.
हो.
म्हणजे उलट या नांगरण्यामुळे तुम्ही अशी जरी करून गेली तर आता बारीक बुगा तयार केला अजून हे होणार.
हो.
तुम्हाला दिसेल नांगरणीमध्ये सुद्धा लगेच पाणी पडलं, तुम्ही येऊन बघा साठलेलं दिसतं, एक लेअर तयार होते, म्हणजे वरची माती मऊ होते, फुगते, पॅक होते आणि खाली पाणी जाऊ देत नाही.
हो. हो. हो.
पाणी नांगरणीमध्ये व्हायला लागतं.
हो.
पेरणीच्या वेळेस असे ढेकळं खालून दिसतात, ते तर सगळेच मुरायला पाहिजे होते.
हो. हो.
हा, म्हणजे आपण धरणामध्ये काळी माती वापरतो ना, पाणी मुरू देत नाही.
हो.
इथली हे जर तुम्ही बारीक जेवढी करसाल ते मुरू देत नाहीये.
हो. नाही.
आता या काळ्या, म्हणून तर आपण जलतारा केला की या काळ्या मातीमध्ये भेजून आपण खाली हे करतोय.
हो.
ही पिठासारखं आणि याचं काम आहे. जसं महिला पीठ हे करतात ना गव्हाचं, गव्हाचं पीठ घ्या आणि वरून किती पाणी टाका, गोळे गोळे होते, जास्त टाकलं तर बाहेर निघून जाईल, आतलं ओलं भिजत नाही, ते ते कुचकाराच लागते तरच भिजन ते, असं जात नाही.
हो. हो. बाहेर निघून जाते. नाही, नाही, कोरडं राहते ते. बस बस. हो. नाही.
तसंच या काळ्या मातीत आहे, इथं पाणी पडलं लगेच हे होते, बाहेर निघत जाते, खाली कोरड्याच्या कोरडत राहते.
हो.
उलट मी म्हणतोय त्या जमिनीमध्ये जिथं नांगरलं नाही तिथं जास्त पाणी मुरते, कारण तुमच्या भेगा आहेत, सुरुवातीला भेगामध्ये पाणी चाललंय.
हो. हो.
आज इथं भेगा राहिल्या का?
नाही.
ती भेग मुरमापर्यंत जात असते जी काळ्या मातीत जाते, म्हणजे पहिलं पाणी येईल ते मुरमामध्ये जाईल, म्हणजे तिथं मुरेल.
हो. हो.
दुसरं, या जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक कार्बन राहतो तो कशात राहतो, हे असे काळ्या, म्हणजे तुम्ही जर नांगरलं नाही तर पिकाचे मुळं कुठं राहून राहिले?
हो.
जमिनीमध्ये.
हो.
ते तसेच राहणार आणि ते कुजणार.
हो.
ते कुजल्यावर पोकळ्या तयार करू राहिले स्वतःच्या, म्हणजे पाणी साठवण्यासाठी.
हो. हो.
म्हणजे आपण तुम्ही आता शेती शाळेमध्ये शिकला असाल की जमिनीत 50% पोकळी पाहिजे आणि त्यातलं 25% पाणी आणि 25% हवा पाहिजे.
हो.
आता ती हवा जर नांगरली तर ती कमी होते, कारण ते कॉम्पॅक्टपणा वाढू राहिला.
हो.
हे काळ्या जेवढ्या जमिनीमध्ये असतील, मुळं जेवढे, एखादे तण घ्या, गव्हाची थोम घ्या, खाली किती मुळं असतात, जारवाच्या जारवा.
हो. हो.
आता जर वरचं कापलं खालचं खालीच राहू दिलं तर ते कुजणार.
जावं राहते. हो. हो.
बॅक्टेरिया काय जे चांगले जीवाणू आहे ते कुजवण्याचे ते काम करतात आणि जमिनीमध्ये पोकळी तयार करतात आणि त्याच्यामध्ये जास्त पाणी मुरते.
हो.
म्हणून तुम्हाला दिसेल की धुऱ्यावर तुम्ही नांगरत नाही, भुसभुशीत कुठं राहते? धुऱ्यावरची जमीन का शेतातली?
धुऱ्यावरची.
म्हणजे ते तर नांगरत नाही आपण.
नाही.
दुसरं आपल्याला दिसते की पाणी धरून ठेवते. तर मी म्हणतो की जेव्हा ताण पडतो तर धुऱ्यावरचं तण लवकर सुकते का शेतातलं?
हो. शेतातलं.
शेतातलं धुऱ्यावरचं, कारण ते पाणी धरून ठेवते म्हणजे मोकळ्या.
ओल्या ओल्या राहतात ना ते.
हा, म्हणजे जिथं आपण जमीन नांगरत नाही तिथं मात्र त्या जमिनीची सुपीकता पहिले वाढते.
हो. हो.
सुपीकतेसोबत हे बाकीच्या ज्या गोष्टीसाठी आपण करत होतो, तुम्ही विचार करा खरोखर ते ज्या तणासाठी नांगरायचं ते तण नाही आहे, भुसभुशीतपणाची आवश्यकता आहे का?
हो. हो.
उलट तुम्हाला दिसेल जेव्हा पेरायचं आहे तर सोयाबीन या जमिनीमध्ये कमी जास्त पाणी झालं, कमी हो जास्त हो, कमी झालं तर उष्णता तयार होते, जास्त झालं तरी दडपण्याचे चान्सेस नांगरणीमध्ये जास्त आहे.
हो. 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 हो.
ज्याच्यामध्ये तुम्ही हे करत नाही तिथं दडपण्याचे चान्सेस नाही.
नाही.
कारण सोयाबीन किती खोलीवर पेरायचं असते आपल्याला?
500.
5 सेंटीमीटर. मग जर एवढ्या सेंटीमीटर खोलीवर पेरायचं आहे तर एवढा हातभर नांगरायचं काय काम?
नागराचं काम नाही.
खाली जर पाणी आलं तर ते नरम होणारच आहे, म्हणजे मातीचा स्वभावच आहे.
हो.
झाड ते एवढीशे बियामध्ये पण माणसामध्ये शक्ती नाही एवढी त्या बियामध्ये आहे.
हो.
जेसीबी मध्ये नसेल एवढी त्याच्यामध्ये, कारण ती मुळ्या त्याच्या ऑटोमॅटिक जातात.
मोकळं आहे. हो.
मग आता एवढा जर समजलं तर मग एका इकडे बघा खर्च किती वाचणार आहे. नांगरणीवरचा खर्च, फंटीवरचा खर्च हा जर वाचला तर त्यात तुमची पेरणी पण होऊन राहिली,
2,500-3,000 रुपये वाचून राहिले.
2,500-3,000 रुपये वाचून राहिले. तुम्हाला काय वाटते आता हे चर्चा केल्यानंतर? म्हणजे पहिल्या याच्यात जर मी प्रश्न मांडला असता तर कदाचित तो प्रश्न बुमरँग होऊन बाहेर गेला असता.
हो.
आता एवढी चर्चा केल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता तुम्ही सांगता हेच योग्य वाटते. एक तर कसं योग्य वाटते की जुने लोक हेच पद्धतीनं करत होते, कारण अर्धी जमीन नांगरत होते का नाही, तर वखरत होते, म्हणजे नंतरची वखरत होते.
हा हा बर, हो
आणि एक पाणी आल्यानंतर त्यातून 8 दिवस थांबल्यानंतर जे शेतीतलं जे तणकण निघत होतं त्याच्यावर एक वाई करत होते आणि नंतर पेरणी करत होते.
हो बरोबर,
तर ते आता जे खर्च करतो त्याच्या अर्ध्याच खर्चात पीक घेत होते ते.
हो बरोबर
हो.
पेरणीची गडबड चालली चालते.
हो.
पहिले पेरणीची गडबड होती.
बरोबर
वखरण करत पहिले.
पहिले काहीच गरज नाही.
बरोबर.
आता आमचं म्हणजे सर्व थोडंसं वेगळं चाललं आणि हे खर्चाचं हे म्हणजे आहे ते
म्हणजे एका इकडे खर्च वाढत चालला, ज्याची नांगरणीची आवश्यकता नव्हती म्हणून तुम्ही 2 वर्षातून 3 वर्षातून करायचे ना.
खर्च वाढत. हो.
आता मग 3 वर्षात न करता नाही तुम्हाला ती पिकायचं बगर खताचं.
हो.
आता तुम्ही दरवर्षी नांगरणी करता, खर्च वाढू राहिला. काही जण तर वर्षातून 2 वेळा करतात, म्हणजे दुसऱ्या पिकाला करतात, खर्च एकाकडे वाढून राहिला. आणि याच्यामुळे जसं मी मोबाईलला सांगितलं की जर मोबाईलला विचारलं की ऑर्गॅनिक कार्बन नांगरणीमुळे कमी होतो का वाढतो, तर मोबाईल पहिले उत्तर सांगेल, गुगल पहिले उत्तर सांगेल की याच्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन कमी होतो.
हो.
मग ऑर्गॅनिक कार्बनच जिथं कमी आहे तिथं तुम्ही तिथं काही जरी दिलं, तुमचं हिमोग्लोबिनच तुमच्या शरीरामध्ये कमी आहे आणि तुम्ही काही जरी देतो म्हटलं काम करणारच नाही.
हो. हो.
वाचा बरं काय म्हणते ते.
तुम्ही वाचा ना.
जमीन नांगरल्यास सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन नकारात्मक परिणाम होतो.
हा,
नांगरणीमुळे जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी होते, यामुळे जमिनीची सुपीकता घटते आणि वनस्पतीच्या वाढीवर परिणाम होतो. जमीन नांगरल्याने सेंद्रिय कर्बावर होणारे परिणाम. सेंद्रिय कर्बावर प्रमाण कमी होते. नांगरणीमुळे जमिनीतील सेंद्रिय पदार्थ सूक्ष्म जीवापर्यंत मार्फत लवकर विघटित होतात. यामुळे जमिनीतील कार्बन डायऑक्साईड CO2 वायूच्या स्वरूपात वातावरणात सोडला जातो आणि सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी होते.
बरोबर. हा जो सेंद्रिय कर्ब आहे तो जमिनीमध्ये जे स्टोअर होतो तो एकतर जीवजंतू आणि दुसरे हे काळी कचरा, याच्या पलीकडे तो कोणता नाही. म्हणजे बाकी याच्यामध्ये तो काही स्टोअर राहत नाहीये, असला तर तो असा केला तर हवेत चालला जातो. आता काळी कचरा आपण ठेवून नाही राहिलो.
नाही.
काळी कचरा म्हणजे कोणता पाहिजे की जमिनीचं जे खाद्य आहे त्याचे मुळं.
तेच.
म्हणजे मी म्हणतो एखादं सेंद्रिय खत बाहेरून नाही दिलं तर चालेल, तुमच्या जमिनीमध्ये जेवढे मुळं आहेत ना ते जरी तेवढे ठेवले तर ते किती ट्रॉल्या होतील, म्हणजे त्याची क्वांटिटी जर पाहिली तर. आणि ते जेव्हा कुजणार तर मोठ्या प्रमाणात खत पण मिळतंय.
दिलं जाईल त्याने. खनिजाची उपलब्धता कमी होते. सेंद्रिय कर्ब जमिनीतील खनिजाची उपलब्धता वाढवते. नांगरणीमुळे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी झाल्याने खनिजाची उपलब्धता घटते आणि वनस्पतींना आवश्यक पोषण तत्वे मिळत नाही.
म्हणजे आता आपण पाहिलं की नांगरणीचा एक दुष्परिणाम तुम्ही मोबाईलमध्ये वाचला, सेंद्रिय कर्ब कमी झाला. सेंद्रिय कर्ब कमी झाला तर बाकी गोष्टी अन्नद्रव्य मिळणं कमी झालं, जमिनीची सुपीकता कमी झाली, हे तर गोष्टी झाल्या. आता मान्य आहे की हे तरी आपण करत असाल तर काही फायदा आहे, पण फायदा दिसतो का आता तुम्हाला? काही फायदा काय दिसतो आता?
नाही नाही नाही, फायदा
उलट तुम्हाला दिसेल तुमचा खर्च वाढून राहिला.
खर्च
म्हणजे आधीच्या काळात नांगरणी करायची नाही म्हणजे खर्च व्हायचा नाही, दोन पाळ्या तुमच्या वाचायच्या तेव्हा, आता दोन एक्स्ट्रा होऊन राहिल्या.
एक्स्ट्रा होऊन राहिल्या. म्हणजे हे जे जवळजवळ 2-2.5 हजार रुपये जे चालले एकरामागं, हे आता असं वाटतं बुवा फुकट चालले आता.
हा
म्हणजे हे तुमचे ऐकून आता म्हणजे डोक्यात बसलं की बुवा जुने लोक जे करत होते तेच पद्धती योग्य होती.
हा, राईट.
हा.
म्हणजे आता तुमचं मत माझ्यासाठी सर्वात महत्वाचं असेल, कारण तुम्ही आता माझ्यापेक्षा जास्त पावसाळे, हिवाळे, उन्हाळे पाहिलेले आहे. तुम्ही तोही वेळ पाहिली आणि आताची पण पाहिली. म्हणजे एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर मी म्हटलं ना किंवा नांगरणी करू नको त्यांना असं होते, तर तो क्वेश्चन बुमरँग व्हायचा. परंतु तुम्ही आता समजून पण घेतलाय आणि ज्याच्यासाठी आपण नांगरायचं, आता जर एखाद्या काही शेतकऱ्यांना विचारलं नांगरता का, तर उत्तर पण सांगता येत नाही.
समजून.
ती शेजारी नांगरते, सगळं नांगरावं लागते आणि म्हणून आपण पण नांगरतोय. ऍक्च्युली आपण घरासारखं आता याला ठेवून आलो की घर स्वच्छ पाहिजे.
हा, बस.
अशा जर काळ्या दिसल्या तर म्हणतो की हे शेतकरी कामाचा नाहीये. परंतु या जमिनीचं पिकाचं खाद्य ते काळ्या आहेत, जे जमिनीमध्ये राहते.
आहे.
म्हणजे उकंड्यात कुजवल्यापेक्षा म्हणतो शेतातल्या शेतात जेव्हा कुजेल तर तिथे जीवाणू वाढतात, कुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये जीवाणू येतात.
कारण ते
खाद्य भेटते आणि जमिनीची सुपीकता पण वाढते. म्हणजे आता हा प्रयोग जिथं तुम्ही शेत नांगरलं नाही, कोणाचं जर राहिलं असेल तर तिथं करून बघा.
एकर 2 एकरापासून सुरुवात करा, हरकत.
किंवा मी आता याचा ग्रुप बनवतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये काही शेतकरी आहेत जे मागच्या 10-10 वर्षापासून शेतात नांगर नेला नाही. आपल्या वाशिममध्ये अनेक शेतकरी आहेत. मी नक्कीच तुमची इच्छा असेल तर त्या ग्रुपमध्ये ऍड करतोय आणि त्यांचे अनुभव पुढच्या वर्षी पाहू की त्यांचं उत्पादन काय येते, आपलं उत्पादन काय येते आणि मग खरोखर नफा तोटा. शेवटी आपल्याला शेती कशासाठी करतोय? पैशासाठी. जर त्याच्यामधून जर फायदा मिळत नसेल, नुकसान जास्त होत असेल तर करण्याला काहीच अर्थ नाही. आपण थांबू आता इथं. नक्कीच या चर्चा जी आहे मी परत पाठवतोय रेकॉर्ड करून, काही कमी जास्त शब्द हे करून. आणि यामधून तुमच्यासारख्याचा जो अनुभव आहे आता, म्हणजे मोठा शेतकरी असला ज्यांना मागची पिढी पाहिली, ही पिढी पाहिली, नक्कीच ऐकणारा जो असेल तर तो विचार करतो. आपण तर नवीन आहोत. म्हणजे तुम्ही जसा प्रश्न विचारला की यांना असं होते तसं होते, नक्की जे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि गुगल आता आपल्या सोबत आहे, गुगलला प्रश्न विचारला तर ते उत्तर सांगते.
हो आहे.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.